मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाने पुन्हा हॉटेल पॉलिटिक्स सुरू केल्याची चर्चा आहे, ज्यात त्यांच्या 29 नवनिर्वाचित नगरसेवकांना वांद्रे येथील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये 3 दिवसांसाठी ठेवण्यात आले आहे. हे खरे आहे आणि हे घडामोडींचे वास्तविक चित्र आहे. बीएमसी निवडणुकीत 15 जानेवारी 2026 रोजी मतदान, 16 जानेवारीला निकाल. भाजपाने 89 जागा जिंकल्या, तर शिंदे गटाच्या शिवसेनेने 29 जागा मिळवल्या. महायुती आघाडीने म्हणजे भाजप आणि शिंदे शिवसेना यांनी एकूण 118 जागा मिळवून स्पष्ट बहुमत, 217पैकी 114 आवश्यक, मिळवले आहे. उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने घरं जिंकली. महापौर निवडीपर्यंत शिंदे गटाने आपले नगरसेवक हॉटेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामागे फोडाफोडीची भीती आहे. मुख्यतः दोन शक्यता बोलल्या जात आहेत. एक, उद्धव ठाकरे गटापासून भीती. काही नगरसेवक पूर्वी उद्धव गटात होते, त्यामुळे ऐनवेळी फोडण्याची शक्यता वाटते. विरोधक म्हणजे उद्धव गट, काँग्रेस इत्यादी एकत्र आले तर त्यांना फक्त 8 नगरसेवकांची गरज पडेल बहुमतासाठी. दोन, भाजपापासूनही सावधगिरी. शिंदे गटाला महापौर पदासाठी 2.5 वर्षांचा कालावधी हवाय बाळासाहेब ठाकरे जन्मशताब्दीच्या निमित्ताने, जेणेकरून शिवसेनेचा महापौर होईल. भाजपाशी बोलणी करताना दबाव टाकण्यासाठी आणि नगरसेवक फोडले जाऊ नयेत म्हणून ही रणनीती असू शकते. भाजपला शिंदेंशिवाय बहुमत नाही, त्यामुळे शिंदे किंगमेकर आहेत, पण त्यांना स्वतःच्या गटावर पूर्ण विश्वास नाही. हे गुवाहाटी हॉटेल पॉलिटिक्स 2022मध्ये शिंदे गटाच्या आमदारांना हॉटेलमध्ये ठेवले होते याची आठवण करून देणारे आहे. ठाकरेंच्या सामनातूनही यावर टीका झाली आहे, ज्यात शिंदेंना मेंढे म्हणून तोला लगावला गेला आहे की त्यांना स्वतःच्या नगरसेवकांवर विश्वास नाही. शेवटी शिंदेंना धोका मुख्यतः भाजपपासून म्हणजे सत्ता वाटपात दबाव किंवा फोडाफोडी आणि उद्धव गटापासून म्हणजे फोडण्याची शक्यता दोन्हीकडून वाटतोय, पण त्याचबरोबर त्यांच्या नगरसेवकांवर पूर्ण विश्वास नसल्याचंही दिसतंय. महापौर कोण होईल हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल आणि हॉटेलमधील हे मुक्काम त्यांच्या बार्गेनिंग पॉवर वाढवण्यासाठी आहे. तुम्हाला गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये थांबलेले शिंदे आणि त्यांचे आमदार आठवत असतील. आज पुन्हा त्या दिवसांची आठवण काढण्याचं कारण आहे बीएमसीचा निकाल होय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपला आणि शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे, पण तरीही एकनाथ शिंदे यांनी आपलं हॉटेल पॉलिटिक्स आज सुरू केलेलं आहे. मुंबईमध्ये महापौर होत नाही तोपर्यंत शिवसेनेचं हॉटेल पॉलिटिक्स सुरू राहणार आहे. शिंदेंनी आपल्या मुंबईतल्या सर्व 29 नगरसेवकांना पुढचे 3 दिवस वांद्रेमधल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये ठेवलेलं आहे. याचा अर्थ एकनाथ शिंदे यांना भीती आहे की आपले 29 नगरसेवक कुणीतरी चोरेल. मग आता प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदे यांना ही भीती कोणापासून आहे? उद्धव ठाकरेंपासून की ज्यांच्यासोबत त्यांनी युतीमध्ये निवडणुका लढवल्या त्या भाजपापासून? जरा नीट समजून घेऊयात, हे हॉटेल पॉलिटिक्स नेमकं आहे तरी काय? नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद.
आज सुरुवातीला चर्चा रंगली ती कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शिंदे गैरहजर असल्याची. शिंदेंची तब्येत बिघडल्याने ते गैरहजर असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. महानगरपालिका निवडणुकीमध्ये जास्त धावपळ झाली आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती अस्वस्थ झालेली आहे. डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिल्यामुळे ते कॅबिनेटच्या बैठकीलाही उपस्थित नव्हते. तशी त्यांनी मुख्यमंत्र्यांना आधीच कल्पना दिली होती, अशी माहिती मिळते आहे. ठीक आहे, दुसरी बातमी ही महत्त्वाची आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत निकालानंतर सत्ता स्थापनेसाठी हालचालींना वेग आलाय. महापौर पदावरून महायुतीतील घटक पक्षांमध्ये आता चर्चा आणि दबावाचे राजकारण सुरू झालेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं औचित्य साधत मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचाच महापौर बसावा अशी ठाम इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. शिवसेनेचे नगरसेवक तसेच वरिष्ठ नेत्यांनी हा मुद्दा उचलून धरत भाजपकडे आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. महापौर पदावरती कोणाची वर्णी लागणार यावरूनच सध्या मोठी रस्सीखेच सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं हॉटेल पॉलिटिक्सचा मार्ग स्वीकारल्याचं पुन्हा एकदा चित्र दिसून येत आहे. मुंबईमध्ये महापौर निवडला जाईल तोपर्यंत शिवसेनेचे सर्व निवडून आलेले नगरसेवक पुढचे 3 दिवस वांद्रेमधल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये मुक्काम करणार आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. शिंदेंच्या मदतीशिवाय भाजपला सत्ता स्थापन करणं शक्य नाहीये. तर उद्धव ठाकरे सत्तेपासून दूर आहेत. तरीही शिंदेंच्या शिवसेनेचे 29 विजयी नगरसेवक पुढचे 3 दिवस वांद्रेमधल्या एका हॉटेलमध्ये मुक्कामी असणार आहेत. महापौर निवडीपर्यंत त्यांना हॉटेलमध्येच थांबण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. काही नगरसेवकांनी यापूर्वी उद्धव ठाकरेंसोबत काम केलेलं आहे. त्यामुळे ऐनवेळी ठाकरेंनी नगरसेवक फोडून सत्ता स्थापनेचा दावा करण्याची भीती कदाचित एकनाथ शिंदे यांना वाटत असावी आणि त्यामुळे ही खबरदारी ते घेत असावेत असं बोललं जातंय. आता दुसरं कारण असं असू शकतं की शिंदेंना भाजपपासूनही भीती असेल. त्यामुळे भाजपपासूनही आपल्या नगरसेवकांना दूर ठेवण्यासाठी शिंदेंनी हा प्लॅन आखलेला असेल. महापौर भाजपचा होत असला तरी देखील शिंदेंच्या नगरसेवकांशिवाय ते शक्य नाहीये. त्यामुळे भाजपसोबत बोलणी करून मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्तेत मोठा वाटा मिळवण्यासाठी ही खेळी असल्याचंही बोललं जात आहे. कारण शिंदेंनी जास्त ताणलं तर भाजप देखील त्यांचे नगरसेवक फोडू शकतं अशी चर्चा आहे. मुंबईचा महापौर शिवसेनेचा व्हावा अशी इच्छा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये व्यक्त केली जात आहे. कमी जागा असताना भाजपनं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं होतं, मग मुंबईचा महापौरपद द्यायला काय हरकत आहे, असाही एक मतप्रवाह शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे महापौर पदावर देखील आपला दावा सांगू शकतात अशी चर्चा आहे. शिंदेंच्या शिवसेनेच्या 29 विजयी नगरसेवकांचा मुक्काम पुढचे 3 दिवस आता हॉटेलमध्ये असेल. जोपर्यंत महापौर निवड होत नाही तोपर्यंत या नगरसेवकांना हॉटेलमध्येच थांबण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि यावरतीच आता ठाकरेंच्या सामनामधून देखील जोरदार टीका करण्यात आलेली आहे.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या निकालानंतर मुंबईमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शिवशक्तीनं महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवून दिलेली आहे. या निवडणुकीमध्ये मिंधेचे 29 नगरसेवक निवडून आलेले आहेत. मात्र मिंधेंना निवडून आलेल्या नगरसेवकांवरच विश्वास नसल्याचे दिसून आलंय. नवनिर्वाचित नगरसेवक फुटण्याची भीती मिंधेंना वाटत आहे आणि त्यामुळे त्यांनी मुंबईमधील त्यांच्या गटाच्या नगरसेवकांना पंचतारांकित हॉटेलमध्ये पाठवलेलं आहे. तसेच त्यांना पुढचे 3 दिवस हॉटेलमध्येच ठेवण्यात येणार आहे. भाजप मुंबई महानगरपालिका निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरीही त्यांना बहुमताचा आकडा गाठण्यात अपयशी ठरलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने 65 जागांवरती विजय मिळवत 7,36,736 मतं मिळवलेली आहेत. या पक्षाची एकूण मतांची टक्केवारी 13.3% असून विजयी मतांचा वाटा 27.52% इतका आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 29 जागा जिंकून 2,73,026 मतं मिळवलेली आहेत. मतांची टक्केवारी 5% आहे, तर विजयी मतांचा वाटा 10.48% इतका आहे. इंडियन नॅशनल काँग्रेसने 24 जागांवरती विजय मिळवला. 2,42,646 मतं त्यांना मिळाली. AIMIMने 8 जागा जिंकून 68,872 मतं मिळवली. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 6 जागांवरती विजय मिळवत 74,946 मतं मिळवली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 3 जागा, समाजवादी पार्टीला 2 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला 1 जागा मिळालेली आहे. या सर्व समीकरणांमध्ये भाजपसाठी महापौर पदाचा मार्ग शिंदेंच्या शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय अवघड ठरलेला आहे आणि त्यामुळेच शिंदेंच्या नगरसेवकांना ताज लँड्स एंडमधल्या हॉटेलमध्ये मुक्कामी राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे शिंदेंच्या या हॉटेल पॉलिटिक्सकडे राज्यभरातल्या राजकीय वर्तुळाचं लक्ष वेधलंय. मुंबईचा महापौर कोण होईल याचा निर्णय आता येत्या काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंना धोका नेमका कोणापासून वाटतोय? उद्धव ठाकरेपासून की ज्यांच्यासोबत त्यांनी निवडणुका लढवल्या त्या भाजपापासून, की त्यांना त्यांच्या स्वतःच्या नगरसेवकांवरच विश्वास नाहीये? कमेंट करा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जनसंवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.